याचं एक कारण सकाळी उठल्याबरोबर चहा पिणं किंवा अंथरुणामध्ये चहा पिणं किंवा सकाळी उठल्याबरोबर असं म्हटलं जातं की 3 चमचे साखर चहामध्ये घेतल्याशिवाय डोळेच उघडत नाही. म्हणून तर आपल्याकडे म्हटलं जातं, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. नमस्कार. अनेकांना सकाळी उठल्यानंतर अंथरुणावरती चहा लागतो. याला मॉडर्न नावं आहेत ते म्हणजे Bed tea, की सकाळी डोळे चोळतच चहा प्यायचा किंवा अर्धवट झोपेत सांगायचं की चहा ठेवा आणि चहा जोपर्यंत पोटात जात नाही तोपर्यंत आपले डोळे उघडत नाही, अशी अनेकांची सवय असते. काहींना ही गोष्ट अभिमानाची वाटते, पण ही गोष्ट खरंच खूप वाईट आहे, कारण की याचे गंभीर परिणाम आत्ता दिसत नसले तरी भविष्यामध्ये आपल्याला नक्की ते आपल्या वाट्याला येणार आहेत, हे धरून चालायचं असतं. जी लोकं Bed tea किंवा उपाशी पोटी चहा पितात त्यांना ही गोष्ट अतिशय काळजीपूर्वक याचा विचार करून ते टाळणं हे नेहमी सोयीस्कर असणार आहे. नमस्कार, मी Dr.Nachiket Dixit. आपल्या ह्या चॅनेलवरती आपण Health, वेल्थ, मेडिटेशन याचबरोबर अनेक जे काही मुलांसाठी आवश्यक असणारे स्टडी टेक्निक्स आहेत या अनेक विषयांवरती आपण व्हिडिओ आणत असतो. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि यापूर्वीचे देखील व्हिडिओ पहा. आपण याच चॅनेलवरती सप्तचक्र हिलर कसं बनायचं हा देखील कोर्स करतो आहे आणि हा कोर्स जो आहे तो पूर्णपणे विनामूल्य आहे. तर अनेकांना सवय असते ती म्हणजे अंथरुणामध्ये चहा पिण्याची. याचं काय काय होऊ शकतं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं शरीर जे आहे ते संपूर्ण रात्रभरामध्ये खूप रिलॅक्स झालेलं आहे, शिथिल झालेलं आहे. सकाळी आपण ज्या वेळेला याला चहा देतो, कारण की चहामध्ये कॅफिन आहे आणि कॅफिनच्या माध्यमातून आपल्या मेंदूला लगेच सूचना जाते की आत्ता उठायचं आहे आणि कामाला सुरुवात करायची आहे. पण हे करत असताना एक महत्त्वाची गोष्ट की ती म्हणजे एवढ्या सकाळी रिकाम्या पोटी आपल्या शरीरामधलं जे काही ग्लुकोजची पातळी आहे ती चहा प्यायल्यामुळे झपकन वाढते आणि मग हळूहळू हळू डायबिटीजसारखा आजार व्हायला सुरुवात होत असते. अलीकडे डायबिटीसचा सर्रास झालेला आहे. याचं एक कारण सकाळी उठल्याबरोबर चहा पिणं किंवा अंथरुणामध्ये चहा पिणं किंवा सकाळी उठल्याबरोबर असं म्हटलं जातं की 3 चमचे साखर चहामध्ये घेतल्याशिवाय डोळेच उघडत नाही. हे खरंच खूप गंभीर आहे आणि तो विचार आत्ता जर नाही केला तर आपल्याला खूप मोठं नुकसान होऊ शकतं. सर्वात अगोदर आपलं जे सकाळी उठलेलं शरीर आहे त्याला रिलॅक्स करणं गरजेचं आहे, कारण की रात्रभर आपण झोपलेलो असतो आणि आपल्या शरीरामध्ये जी काही प्रक्रिया घडते ती प्रक्रिया असते आपला जठराग्नी जो आहे तो प्रदीप्त करण्याची, म्हणजे तो त्याला चांगल्या प्रकारे तो दीप्तमान होत असतो.
थोडक्यात आपल्या पोटामध्ये जे काही जठरामध्ये चूल आहे, अन्न जे आपण खातो ती पचवण्याची, ती खूप अशी छान तयार झालेली असते. मग दिवसभरामध्ये आपण जे काही जेवणार आहोत ते जेवण आपल्याला व्यवस्थितपणे पचणार आहे. पण होतं काय की ज्यावेळेस सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा चहा पितो त्यावेळेस आपला जठराग्नी जो आहे तो मंदावतो आणि मग तो म्हणतो की आत्ता ही जी चूल आहे, हा अग्नी जो आहे हा आता कमी झालेला आहे किंवा विझलेला आहे, आता परत दिवसभरामध्ये मला प्रयत्न करावे लागणार आहेत तो अग्नी जो आहे तो प्रदीप्त करण्यासाठी. त्यामुळे सकाळी चहा प्यायल्यानंतर माणसांना पहिली गोष्ट होते ती म्हणजे ॲसिडिटी. कारण की दिवसभरामध्ये आपण जे अन्न जेवतो ते अन्न व्यवस्थित पचत नाही, कारण आपण सकाळीच आपला जठराग्नी जो आहे तो मंद करून ठेवलेला आहे. त्यानंतर रात्रभरामध्ये आपलं शरीर जे रिलॅक्स झालेलं आहे, ग्लुकोजची पातळी जी आहे ती व्यवस्थित मेंटेन झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण सकाळी जो गोड चहा देतो त्याच्यामुळे आपल्या ग्लुकोजची पातळी झपकन वाढते आणि मग दिवसभरामध्ये आपल्याला ते ग्लुकोज जे आहे ते हायपर ॲक्टिव्ह देखील बनवू शकतं. म्हणजे काही लोकांची चिडचिड जास्त होते दिवसभरामध्ये किंवा नको त्या गोष्टीला ते लोक चिडचिड करतात. आम्ही अनेकांचा फक्त सकाळचा चहा बंद करून त्यांची चिडचिड थांबवलेली आहे. आपण अँगर मॅनेजमेंटचे किंवा स्ट्रेस मॅनेजमेंटचे जेव्हा काही ऑनलाईन सेशन्स घेतो त्यावेळेला आम्हाला एक निदर्शनास आलं की सकाळी रिकाम्या पोटी किंवा उठल्याबरोबर किंवा Bed tea घेतल्यामुळे एवढे सगळे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होऊ शकतात. या सगळ्याच गोष्टींबरोबर अजून एक गोष्ट घडते आणि ती गोष्ट म्हणजे आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्स वाढतात. कारण की आपला जठराग्नी मंदावलेला आहे, आपली पचनशक्ती कमकुवत झालेली आहे, आपण जे जेवण जेवतो आहे ते जेवण व्यवस्थित पचत नाही आहे आणि मग ते अर्धवट पचलेलं जेवण जे आहे ते शरीरामध्ये विषद्रव्य निर्माण करते. मग आपण म्हणतो की शरीर जे आहे ते माझं टॉक्सिन्स त्याच्यामध्ये वाढलेले आहेत आणि हळूहळू त्याचा परिणाम जो आहे तो कोलेस्ट्रॉल वाढणं, आपली जाडी वाढणं, डायबिटीज वाढणं आणि त्याचबरोबर आपल्याला त्वचेचे आजार निर्माण होणं, रक्ताचे आजार निर्माण होणं, या सगळ्या गोष्टी एका आपल्या चुकीमुळे होत असतात. हां, तरुणपणी थोडंसं होतं असं की शरीर जे आहे थोडं स्ट्रॉंग असतं तेव्हा त्याचा दुष्परिणाम जाणवत नाही, पण जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्याला दुष्परिणाम दिसायला सुरुवात होत असते आणि हे खरंच गंभीर आहेत. रिसर्च असं झालेलं आहे की सकाळी अंथरुणातला चहा जो आहे हा आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे आणि यापासून आपल्याला स्वतःला बचाव करायचा आहे. त्याचबरोबर एक भावनिक गोष्ट देखील विचार करण्यासारखी आहे, ती देखील आपण पाहूया आणि ती म्हणजे जी लोकं काही कारणास्तव सतत आजारी आहेत किंवा दीर्घ आजार आहे किंवा काही वयस्कर लोकं जे आहेत ते बेडवरती आहेत किंवा अजून अशी काही लोकं आहेत की जे लवकर बेडवरून उठू शकत नाही, ज्यांना काही लहानपणापासून आजार असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, त्यांना विचारा की अंथरुणामध्ये बसल्या बसल्या चहा पिणं, जेवण करणं हे किती घातक आहे, ते किती मनाला यातनादायक आहे ते.
आणि आपण काय करतोय की आपण त्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टींना आपण ना ॲफर्मेशन देतोय, त्यांना आपण अट्रॅक्ट करतोय, जी गोष्ट आपल्याकडे मुळात नाही आहे. त्यामुळे आपण सकाळी उठावं, कराग्रे वसते लक्ष्मी ह्यासारखे जे मंत्र आहेत ते म्हणावे, जमिनीला नमस्कार करावा, त्यानंतर आपलं जे काही स्नान कार्य आहे ते करावं. जमलं तर सकाळी एखादं फळ खा किंवा काहीतरी पोटामध्ये तुम्ही खा आणि नंतर तुम्ही चहा प्या. चहा सोडा असं म्हणणं म्हणजे आज हास्यास्पद गोष्ट आहे. आम्ही जर कोणाला सांगितलं की चहा सोडा, मग ते म्हणतात की आम्ही एवढूसाच चहा घेतो, <laughs> मी फक्त बिस्किट बुडवण्या एवढाच चहा घेते किंवा घेतो असं देखील म्हणतात. त्यामुळे ते शक्य नाही आहे काही लोकांच्या बाबतीमध्ये. आणि मग त्यासाठी सांगितलं तुम्ही काहीतरी खा, सकाळचं रुटीन तुम्ही खूप छान ठेवा, स्वतःला फ्रेश ठेवा, जेणेकरून आपलं संपूर्ण शरीर हे अजून शुद्ध होणार आहे. कारण की शरीराच्या शुद्धतेच्या अगोदर आपल्या मनाची शुद्धता ही तितकीच महत्त्वाची आहे. म्हणून तर आपल्याकडे म्हटलं जातं, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. रामाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, कारण देवाचं रामाचं नाव घेतल्यानंतर आपलं मन खूप प्रसन्न होतं. मग दिवसभर आपण जी वैखरी वाणी बोलणार आहोत त्या वाणीला देखील एक तेज निर्माण होतं आणि त्याच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व अजून छान विकसित होत जातं. तर Bed tea आणि सकाळचं रुटीन याच्याविषयी बोलावं तेवढं कमी आहे. अनेकांच्या अनेक तऱ्हा पाहिल्यानंतर हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. पण अनेक लोकांना यापासून जो काही त्रास झालेला आहे आणि विशेष त्रास त्यांना त्वचेचे विकार झालेले आहेत, त्यांच्या शरीरामध्ये आळस निर्माण झालेला आहे, त्यांना डायबिटीज झालेला आहे. मग एक कप चहा त्यावेळेला जर सोडला तर अनेक चांगल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये नक्की घडू शकतात. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. धन्यवाद.